एका सुंदर पावसाळी दिवशी 15-20 तरुण मित्रांनी निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा निर्णय घेतला. ते एकत्र निघाले होते एका प्रसिद्ध धबधब्यावर, जेथे पाण्याचा प्रचंड प्रवाहात आनंद घेता येतो. सकाळी वातावरण सुंदर होते. थोडासा पाऊस सुरू होता, पण सगळेच मित्र मजेत होते. त्याच वेळेस त्यांनी एका मोठ्या दगडावर चढून फोटो काढायला सुरुवात केली. पण निसर्गाची लहर कधी बदलेल हे कोणालाही माहीत नसतं. अचानक जोरदार पाऊस सुरू झाला आणि काही मिनिटातच नदीचा प्रवाह धोकादायक वेगाने वाढायला लागला. आता ते सर्वजण त्या दगडावर अडकले होते. चारही बाजूने पाण्याचा प्रचंड प्रवाह आणि मागे परतण्याचा कुठलाही मार्ग नव्हता. काहींनी मदतीसाठी फोन केला, तर काही जण घाबरून रडायला लागले. वेळ जसजशी पुढे सरकत होती तसतसा धोकाही वाढत चालला होता. पण वेळ खूप झाली होती. प्रवाह वाढत वाढत जात होता. इकडे तिकडे आरडाओरडा चालू होता, पण काही उपयोग होणार नव्हता. जसजसा पाण्याचा वेग वाढला तसतसा एक एक जण आपला जीव वाचवण्यासाठी धडपड करू लागला. धडपड करता करता एक एक जण खाली प्रवाहात वाहून जाऊ लागला. जीवाच्या आकांक्षाने ओरडून मदतीचा हात मागू लागले, पण मदतीला कोणी आलं नाही. दुर्दैवाने एक एक करून सगळे प्रवाहात विलीन झाले. सगळ्यांना आपला जीव गमवावा लागला. त्यांनी कोणकोणत्या चुका केल्या जे की त्यांना आपल्या जीवाला मुकावे लागले, ते आपण चुका कधीच करू नये. मित्रांनो, अशा वेळी घ्यावयाची खबरदारी कोणती तर पहा. हवामानाचा अंदाज तपासावा. पावसाळ्यात कुठे फिरायला जाताना आधी हवामान खात्याचा अलर्ट पाहणे आवश्यक आहे. 2. स्थानिक लोकांची माहिती घ्यावी. नदी किंवा धबधबा हे कितपत सुरक्षित आहे याची माहिती स्थानिक लोकांकडून घ्यावी. 3. धोकादायक ठिकाणी जाऊ नये. अशा ठिकाणी मोठ्या दगडावर किंवा पाण्याच्या प्रवाहाच्या मधोमध चढू नये. 4. गटात राहावे आणि मदत साधने बाळगावीत. ट्रॅकिंग करताना tracker, city, wire, mobile charge आणि नेटवर्क असलेला फोन ठेवावा. तर मित्रांनो, अशा अडचणीतून मार्ग कसा काढावा? शक्य असल्यास मोबाईल GPS location share करा आणि NDRF, स्थानिक प्रशासनाला कॉल करा. थांबा आणि जरा धीर ठेवा. धक्काबुक्की करू नका, कारण त्या दगडावरून पडल्यास जीव धोक्यात येऊ शकतो. डोक्यावर वस्त्र किंवा काही रंगीत वस्तू फिरवत मदतीसाठी खूण द्या, ज्यामुळे हेलिकॉप्टर किंवा बचाव पथक तुम्हाला पाहू शकतील. शांत राहा आणि टीम वर्क करा. प्रत्येकाचा जीव महत्त्वाचा असतो, त्यामुळे निर्णय सामूहिक घ्या. पावसाळा म्हणजे निसर्गाची सुंदर भेट, पण यामध्ये धोके असतात. म्हणूनच मित्रांनो, आपल्या आयुष्याचे सुंदर क्षण कायमचे स्मरणीय ठरतील.